तो अप्पा तुम्हारे बंद हो गई नहीं नहीं चाहे
This way.
अप्पा की बंद हुई शायद।
नहीं,
क्या
चलो.
रोल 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 हुआ क्या?
क्या है, वहां बैठ के अपना ऊपर बैठ के बकरे चराने का काम चालू. चल, लाईट चालू करतो आपण.
हर्षद भाई गोल केलंय गोल आहे.
रोल करा, चला. दादा, रोल आहे.
पाटील साहेब, काय म्हणाल, तब्येत कशी आहे, काय डॉक्टरांनी सल्ला दिला?
डॉक्टरने पाच सहा दिवस ते आठ नऊ दिवस आरामच करायचा. कमराला खूप त्रास होतो, पोटात पण आग होती, पण आता बरं आहे, पोटात बरं आहे. तब्येत सध्या बरी आहे. उठायला चालायला खूप त्रास होतो.
तुम्ही चार पाच चार उपोषण केले, तर चौथ्या उपोषणाअंती देखील मराठा समाजाच्या हाती काय पडलं असं तुम्हाला वाटतं? कारण आश्वासनापलीकडे काही पडलं असं दिसत नाही सध्या तरी.
नाही, ते बरोबर आहे, पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार, संघर्ष तर करावाच लागणार, त्याशिवाय मिळणार पण नाही. त्यांनी आता खात्रीला एक एक महिन्याचाच वेळ दिला. आम्ही पंधरा दिवस देत होतो, तसं तर आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो. आपण ठीक आहे, सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिलाय. आणि ते म्हणले ना, असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे, ती जबाबदारी आमची आहे, कोणा कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते की कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं, कायमचं ओबीसी पण मराठ्यांना आरक्षण द्यायचे हे शब्द होते, म्हणून एक महिना वेळ दिला. कशाला उगाच गडबड करायचं म्हणलं, दिलं दिलं आणि परत त्यांनी मना उडालं. आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही, मग तुम्ही कायद्यात कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे म्हणून दिला दादा.
काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते, त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये.
हो,
नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिलं?
नाही, आश्वासन तेच, फक्त एकच सांगितलं मी त्यांना की ते दगडी फटके होऊ देऊ नका. आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाही, या रस्त्यावर आम्हाला उतरू नका, त्याला जबाबदार तुम्ही असणार, सगळे राजकीय पक्षाचे नेते. आम्हाला आमचा हक्काचा आम्हाला द्या, आम्हाला आमच्या गोरगरिबाचे पोरं आरक्षण देऊन मोठे करायचे, हेच ध्येय पहिल्या दिवसापासून आज दहा महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार. तुम्ही नाही दिलं मग तर मी जाहीरच सांगितलं, विधानसभेला ताकदीनं आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज, आम्ही मात्र विधानसभेत उतरणार.
S I T S I T बाबत जरा स्पष्टता करा ना, तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि एसआयटी बंद की एसआयटी ची बंद केली आहे का चौकशी, का काय झालंय, थोडंसं स्पष्ट करा.
Patil साहेब, याच्या आधी पण खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालं ना याबाबत.
हो, मी कालच सांगितलं, त्यांनी सांगितल्याबरोबर ते त्यांचे आमदार आले होते राऊत साहेब, त्यांनी सांगितलं माझं त्यांच्याशी बोलणं झालं, आम्ही दोन चार घंटे बोललो, ते एस आय टी रद्द करणारे रद्द केली केली म्हणले ते, पण पुढच्या याच्यात काय तारीख संपली म्हणले तिची, असं म्हणले ते, तिची तारीख संपली, त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार. ती एकदा शब्द वापरला तर माझ्या ध्यानात राहिला, ते ती बंद करणार आहेत म्हणे. मला त्यांच्या हातात माहीत होता केसेस बद्दल आंतरवालीतल्या आमच्या आई बहिणीवरती केसेस झालेल्या आहेत, महाराष्ट्रातल्या लाखो पोरावर झालेल्या आहेत, आणि विशेष म्हणजे सगळ्या सोयीची अंमलबजावणी.
फडणवीस यांनी स्वतः सांगितलं का एस आय टी संपली, आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही एस I T.
ते काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचा, मी कालच सांगितलं, मी कधी लपून ठेवतो. मी कालच
फडणवीसांनी सांगितलं का?
मी कालच सांगितलं, सांगू का एवढा शब्द वापरला मी त्या आमदार साहेबांना, सांगू का मग का तुम्हाला एक दोन दिवस लागत आहे, तर ते म्हणले नाही नाही लगेच सांगून टाका.
फोनवर.
तेच म्हणले आपल्या तिथं आलं ना, ते स्वतः म्हणले आता रद्द केली का शेंगा आणल्या खूप माहित
पण हे पण एक मूळ कारण होतं ना यावेळेस, म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं.
कोणचं
पण एस I टीची जी तुमची मागणी होती की ती निर्णायक होणार नाही चौकशी, हा अन्याय आहे, जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर हे सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया ना?
नाही मागणीच नाही नाही, एस आय टी माझी मागणीच नाही, सगळ्या सोयऱ्यांची.
हा,
पण ते त्यांनी विषय काढला, मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही, सरकारसमोर पण नाही ठेवला. मी समाजासाठी भोगायला तयार आहे, पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुंतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून, ते एस आय टीचं काय, त्यावेळेस असं समाजाने विचारलं, कारण माझं मी कधीच ओढत नाही, माझ्या समाजाची बाजू ओढत.
अच्छा.
मग त्यांनी बोलायला तिथून सुरुवात केली, ती रद्द केली, काय करणार आहे आता, काय खरं काय केलंय पत्र कोणाच्याच हातात नाही, माहित नाही, पण जे खरं आहे ते ते राऊत साहेब बोला म्हणले, सांगून टाक.
या आधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे, बसायचे, चर्चा व्हायच्या, निष्फळ व्हायच्या, लांबच जायचं. काल जादूची कांडीच फिरली आणि जरांगे पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले.
नाही, शब्द तसे होते, मी शब्दावर लक्ष देतो, मी घाई गडबड नाही करीत कधीच.
मी शब्दावर लक्ष देतो. मला राजकारणाकडे जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं, पण सावध करत होतो सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही. त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचे, मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ते टिकवायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची, हैदराबादचं गॅजेट टिकवायचंय, हैदराबाद संस्थांचं, सातारा गव्हर्नमेंट, सातारा संस्थांचं बंद गव्हर्नमेंट, हे आम्हाला टिकवायचंय. मग कायद्याच्या कसोटीवर टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून शब्द तसे. मग आता आम्ही दहा महिने झालं लढतो, मग थोडी गडबड करू ते का पुन्हा उडवायचं, पुन्हा समाजाला लढायला लावायचं का, त्यापेक्षा राहू द्या महिना. हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा म्हणलेला आणि समाजाला विचारून हा म्हणलेला.
वाटेल सगळे सोयऱ्याचा त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो, पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. पण की विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतं का? विधानसभेत उतरावंच लागेल असं?
त्याच्यावर तर आपण ठामच आहे. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले म्हणजे सत्ताधाऱ्याचे विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय पाडायचंय, काय करायचं, त्याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू, त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार, मोठा निर्णय जाहीर करणार. पण आताच बघा ना, येताना जे एस आय टीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, एस आय टीच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटले, आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची, तर गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना
हे बाकडं न वाजवणारे म्हणजे काय, थोडं उदाहरण सांगा.
असं दिले अंदाज अहो कपा कपा वाजले दोन हाताने ते नाही एस I T नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर, त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले होते त्या याच्यातले घरातले विधानसभेत दोघं तिघं असं उठून उड्या आणले वर ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठीच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायले. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही आहेत म्हणून भेटायले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं, त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे, पण जाऊ दे. यायला लागले, शेवटी समाज मोठा आहे.
हाके
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी? आरक्षणासाठी.
सर्व समाजाने.
तुमचं आंदोलन,
आता आता होतो तेव्हा नाही ना आता वा
तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलंय, पण लक्ष्मण हाके तिथे वेशीवर बसलेले, आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण ते ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो कोणाला बी, आणि त्यांना आपण विरोधात कोणालाच मानलेलं नाही, मानलेलं आहे किंवा त्यांना कधीच मानलेलं नाही, त्यांच्या विरोधात आपण कधी आतापर्यंत बोललेलं सुद्धा नाही, एक सुद्धा. आपला ते एवढं एकच तरी मराठीची कडी करून वाटोळ करणार
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
म्हणलं. मला कुठून येत मला कुठून येत पाहिजे शुभेच्छा द्यायला. ते बोललं त्याला तरी जमत नाही का? आता ते त्याच्यावर नाही देत मी आता.
म्हणजे सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून.
पण मग ओबीसीतून नाही, मग आम्हाला काय पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे, पण धक्काच लागत नाही भाऊ, धक्काच लागत नाही. राहिले कोण दादा? नीट सांगत नाही तो, की नीट सांगत नाही. हे बघा, एवढ्याच वेळेस सांगतो, बोलायला त्रास म्हणजे पण सॉरी, एक एक शब्द थोडा उशीर येतो.
नाही, ठीक आहे.
खोटं सांगत आहेत बघा, ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वरचे. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, कोकणचा भाग गेला, जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्राला गेले. मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसी यायला? आता नोंदीत काही गेले, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, सल्ला देणं इतकं मोठा मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठींच्या बाजून व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांना. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आनंदात घेऊन टाकले तर आपले समाज सुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशी सुट्टीच नाही, सुट्टीच नाही. नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे, आता आपले द्यायचे. सगळ्या तरी धर्माची बैठक घेणार. मी आताच बरीचशी खुलासे नाही करणार, पण मी जरी का रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलं, आणि समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला.
तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे, संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार.
नाही त्याच्यात नाही जीव मा पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मला त्या पिक्चरा पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज काय पिक्चर लावलाय पण त्या टाकीला, त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठीचे लोक पोरं कशी आरक्षण मोठी होती याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे, तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. दोन पावलं मागे सरकतो, दहा पावलं पुढे जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढे सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल तयारीला लागणार. यांना पाडायचं कापले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचे. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, कापले उभा करायचे.
पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही?
नाही मला आता सात आठ दिवस तो उठताच येणार. हा बघ कसं काय, मला नादच नाही खरंच ते. म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार.
मग त्याला मी काय करू शकतो सांग, ते माझ्यासाठी तर प्रश्न असं, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीय
मराठा आरक्षणाचा कुठेतरी आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर प्रतिक्रिया आहे.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून, मी राजकारणी असतो, मी सामाजिक आहे, तो मार्गच नाही माझा. आता ते मी घालायचा नाही घालायचा, पण आमचं आरक्षण द्या, कुणी द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.
पाटील, काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, निकटवर्ती आहेत, जवळ असलेले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय. ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांगा?
नाही सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय ते माझ्या कानावर आले, खरं असेल तर सांगा, खोटं असेल तर सोडून द्या, पण आलेली माहिती खरी आहे. मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय, तुम्ही चतुर माणसं आहे सगळे, कारण खोटं बोललो की तुम्ही जबाबदार, प्रत्येक मी बोललेलो खरं झालं. मला ऐकायला म्हणजे डीपमध्ये माहिती मिळाली, मी बोललो की खरं असेल तर मला सांगा बाबा, मी घेतले असले तरी सांगा.
माझ्या नावावर कोणी काही केलं असलं तरी सांगा, पण माझा समाज बदनाम नको. माझ्या गोरगरीब मराठ्यांनी खरं सांगतो तुम्हाला, शेतातला एक एक रुपया कष्टाचा करून कार्यक्रम केले, रस्त्यावरती, रोडवरती, गावात, शहरात, कुठं पण भाकरी खाल्ल्यात, मुंबईला गेलेत, उपाशी राहिलेत, साखळी उपोषण केलेत, काहींचे कंपाळाचे कुंकू पुसलेत, काहींचे बलिदान गेलेत, काहींचे पाय मोडलेत ऍक्सिडेंटमध्ये. माझ्या समाजाचे खूप खूप हाल सहन केले. आणि कोणी जर असं करत असेल समाजात जीवावर, तुम्ही तुमचं किती काय कमावं त्याबद्दल आमचं दुमत नाही, किती कमावा तुम्ही स्वकष्टानं, माझ्या समाजाच्या जीवावर होणार असलं तर हे मात्र चांगलं नाही. खरं असेल तर मला माहिती मात्र द्या.
नाही पाटील, ते तुमच्या कानावर काय काय आले, कोण कोण आहेत आणि कशा पद्धतीने केले, तुम्ही नाव तुमच्या आले, नाव नाही जरी घ्यायचं तर कोण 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 आहेत त्याचं हा नाव नाव घेऊन सांगा,
नाव नाही आले, मी कालच सांगितलं नाव घेईना, नाव न घ्यायचं म्हणजे नाही नाही ना आले आणखी. ते मग आता ते बघतोच म्हणले आम्ही सगळं नाव आल्यावर तर मी आता कालच सांगितलं सराफारापाच काय दिलं ठेवलं मी मग आज सोडित नाही तर दुसऱ्याचं कसं सोडील सांगा. ते आणखीन आले नाही, पण येतील असं वाटतंय. नाही आलं ते भावरा राहीलच तसा, पण वास मात्र शंभर टक्के येतो.
तुम्हाला कळालेलं आहे.
हो, पण आता अधिकृत नसल्यामुळं मी ती चौकशी आता सरकारलाच करा म्हणणार ना, आपण दुसरं कोणाला बघा म्हणणार आहे. तेवढी चौकशी करून मला सांगा.
अं, दुसरा प्रश्न असा की लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यावेळेस तुम्ही तीन उपोषणे केले आणि इथं येऊन थांबले त्यावेळेस फारसं कोणी असं खासदार, आमदार, मंत्री म्हणजे सत्ताधारी ते शिष्टमंडळापैकी यायचे लोक, पण आता मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाडून पुसून खासदार इथे येत आहेत, जे मराठ्यांनी मतदान केलेलं आहे, तुमच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट इफेक्ट पडलेला
आणि आणि त्यांना असंही वाटतं की ते तुमच्यामुळे निवडून आले.
नाही आता ते यांचा त्यांचा मोठेपणा मला नाही म्हणता येत तसं, कारण मी राजकारणात नाही, मी काय निवडून आणा म्हणून नाव घेतलं नाही त्यांचं, पण बहुतेक ते टेबल वाजणारे नसावेत म्हणून येते असा अंदाज दिसतो. नाही तर टेबल वाजणारे जे जे सगळ्या पक्षाचे म्हणजे विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे टेबल न वाचवणारी मराठा समाजाचं मी काम करतोय, गोरगरिबाचं काम करतोय, रात्रंदिवस जीवाची बाजी लावून संघर्ष करतोय, म्हणून एखाद्या दिवशी मायापोटी येत असावेत असा अंदाज आहे. पण टेबल वाजणारे ते नाहीत असं एकूण दिसायला लागलं.
आहे. पण टेबल वाजवणारे पण आता येऊ लागले असं म्हणायचं का?
टेबल दिसणार ना, ते ते दोन दोन हाताने वाजणारे ढोल बडिल्यासारखे ते दिसत नाही, पण येते त्याचा अर्थ समाजाचं काम करतोय. मग ते कोणत्या पक्षाचे आमदार खासदार असो त्यांना वाटतं समाजाचं काम करतोय, याला भेटायला गेलं पाहिजे म्हणून येत असेल, पण ते टेबल वाजणारे नाहीत असं दिसतंय म्हणून येते.
Okay, thank you.
आणि पाटील एक
बीड बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर येथे रातोरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. आपले जुने सहकारी बाळाराजे आवारे यांनी कसं या भूमिका रातोरात बसवलं.
नाही, ते मी बघितलं नाही. जे बघितलेलं अधिकृत मी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. मी अधिकृत
व्हिडिओ आले तिथे.
बघितलंच नाही. मी इथं तुमच्या समोर आली काही, कारण तुम्ही संवेदनशील विषयात बोलताना माणसांना जबाबदारी बोलतो. संवेदनशील विषय, दैवताचा विषय.
मराठा समाजाची नाराजीचा फटका विधानसभेत बसू नये यासाठी आज भाजपची मुंबईमध्ये बैठक पार पडते.
शंभूराजे साहेबांनी तर काल असं सांगितलं, ती तर बैठक आहेच त्यांची, परंतु मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक घेणार आहे, शिंदे साहेबांच्या समितीची बैठक घेणार आहे आणि सगळ्या सचिवांची पण घेणार आहे आणि मंत्र्यांचे सुद्धा राज्याचा एकूण आढावा सुद्धा आजच घेणार. आजपासून ते खूप कामाला लागणार आहे, कारण त्यांना कायद्याच्या कसोटीवर ते टिकवायचे म्हणून म्हणून बऱ्याचशा बैठका आज मुंबईत घडामोडी होणार आहेत. आपण सांगितलेली माहिती खरी आहे, पण उद्याचं होणार हे कालच बी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुंबईत उद्या खूप मोठ्या घडामोडी करणार आहे. तर आमचं तेच म्हणणं आहे, हा समाज मोठा आहे, गोरगरीब आहे, यांना द्या, हेच तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. आम्ही काय शत्रू तुमचे का? तुम्ही आमचे थोडी शत्रू, तुम्ही बोलतात म्हणून नाही बोलतो, तुम्ही बोलू नका, हे समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत. पण आरक्षणाशिवाय भाऊ सुट्टी नाही, आरक्षणाशिवाय सुट्टी नाही. मी कोणाचाच नाही, मी फक्त समाजाचा, मी कोणाचा होऊ शकत नाही, मला कोणी फोडू शकत नाही, मला जेलला जायला मी भेट नाही. माझं कितीही काय म्हणतात ना त्याला अन्याय करायचा प्रयत्न केला तरी मी हटत नाही, माझी कशातच आहे. त्याच्यामुळे मी ते घेतल्याशिवाय हटत नाही. नसता विधानसभेत खरं सांगतो मी पश्चाताप, हो एवढा पश्चाताप आहे की मी आता इथून उठलो की मी बैठका सुरू करणार आहे जाती धर्माचे प्रमुख लोकांची मी बैठका सुरू करणार, कारण मी आता शहागडला घरी जाणार आहे तिथून सुट्टी झाल्याच्या नंतर. त्यामुळं मला सगळी रणनीती आखायची पुढची सुद्धा. माझ्या समाजाला मी विरोध पडून देणार नाही.
म्हणजे तुम्ही घरी जाणार,
हो हो हो
तुम्ही घरी जाणार तुमच्या, पण मग तुम्ही पाठीमागे एकदा घरी गेला होतात, पण फसवल्याची भावना तुम्हाला झाली म्हणून नंतर तुम्ही घर सोडलं, पुन्हा तुम्ही आरक्षणाची लढाई सुरू केली, मग आता घरी जाताय?
नाही कशाला काय त्याचे दहा महिने दहा महिने रम दाखवा बरं तुम्ही, दहा ना अकरा महिने फसवलं नाही, मला करमलच नाही.
नाही नाही, त्याच्याबद्दल कौतुकच आहे तुमचं, पण आता
मी गेलो म्हणजे काय आहे हे बघ, काय लावडी त्याच्यात. एकदा मुलीचं सिरियस झाली गेलो, एकदा मुलाच्या डोक्याचा आणि पायाचा प्रॉब्लेम झाला आणि ते दोन दिवस बेशुद्ध होते. मला माहित नव्हतं म्हणून गेलतो आणि दीड घंटे काही थांबलो नाही, नाही थांबू शकलो नाही. पण आता मला सांगा, शहागड याचा अर्थ अरे वेगळा घेतात तुम्ही, माझ्या परत ध्यानात वेगळा, तिथं आम्हाला एक कार्यालय टाकायला लागतंय मोठं.
या घडामोडीसाठी. मग सगळे वर्दळ इथं होण्यापेक्षा आंतरवाली टप्पे पाडावं लागणार कामाचे. त्याचा अर्थ तसा आहे, म्हणजे त्याचा गैरअर्थ होईल परत, कारण मीडियातल्या बांधवाचं
पण मग असं होऊ शकतं ना की तुम्ही आंतरवाली सोडताय का?
नाही नाही आंतरवाली सोडायचा काय, आंतरवाली सोडायचा विषय नाही, पण वर्दळ अति होती तिथं आणि गाव देवासारखं. हे बघा दत्ताभाऊ, माझं काम कसं आहे, मी माणुसकी जिवंत ठेवणारा पोरगा. त्या गावातल्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, कीर्तनाचा नाही झाला पाहिजे, आवाजाचा, लेकरं शाळेत जात त्यांचे ते नाही झालं पाहिजे. देवासारखं काम केलेलं, पुण्यवान गाव आहे, वारक वारकरी संप्रदायाचं गाव आहे. लोकांनी माझ्यावर आतोनात प्रेम केलं. जे आंदोलनात होते सगळ्या जाती धर्माचे जे लोक होते आतोनात प्रेम केले. म्हणून मी कालच एक शब्द वापरला, मनभेद मतभेद काही झाले असले तर आजच जाळून टाकले आंतरवालीत, आजच जाळले. मनात एक शब्दानेही शंका राहणार नाही, कारण तिथं शेतकरी वर्ग आहे सगळा, येताना अडी अडचणी, जाताना ट्रॉफिक होती, गाड्या लागतात. कालच आपण स्वतः साक्षीदार होता, नऊ नऊ किलोमीटरवर लावायला जागा नव्हत्या गाड्या. म्हणजे मग परत लोकांचे हाल होते, शेतकरी वर्ग. त्या गावाचे उपकार मी कधीच नाही विसरू शकत. मुलापेक्षाही त्यांच्या माझ्यावर माया केली. मला रात्रीला कधी यायचो मी कार्यक्रम करतो, तितक्या रात्री चहा द्यायची, कोण करत नाही स्वतःच्या मुलाचं सुद्धा. इतकं गाव मला जपलेलं ते पूर्ण गाव आंदोलनात होते. त्यामुळं त्यांचे उपकार मीच काय कोणीच विसरू शकणार नाही. ती पवित्र भूमी फक्त तिथं नको, हे मोठ्या पटांगणात पाहिजे की जेणेकरून जर ते मोठं ऑफिस टाकलं तर तिथं प्रचंड वर्दळ राहणार आहे, कारण ते राज्याच्या लेवलचं ऑफिस तिथं टाकावं लागणार, म्हणून तिकडं जाणं गरजेचं आहे. त्या ऑफिसचं काम मला वाटतं आज सकाळपासून सुरू सुद्धा झालं, सहा वाजल्यापासून शहागडला मोठं काम मला वाटतं बऱ्याचशा एकरमध्ये ते आता मोजते. ती माहिती आत्ता मिळालेली आहे, तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे. कारण हे दोन दोन कामं जर तिथं म्हणलं तर कसं होतं, मी काय काय करायचं, आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं. म्हणून कोणाचं तेच असतं, म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं, वेगळ्या वेगळ्या त्या त्या वारून केल्याशिवाय ते होत नाही. एकाच जागेवर सगळा उताडा, मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो. त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे. बरं घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं, बरं इथं घरीच राहतोय मी, आंतरवाली माझंच घरी, तीही गरज आहे. मी कुठेही राहिलो, डोंगरात बी राहिलो तर समाजाचंच काम करतो.
मग मग राही कुठं? सुरक्षेचाही प्रश्न आहे ना, म्हणजे हे सुद्धा लय महत्वाचं आहे. मी कुठं राहायचं? अचानक ठिकाणी राहणं म्हणजे अनेक प्रश्न येतात.
म्हणजे एक एक ओळीचा प्रश्न असा की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल, सेंटर केंद्र?
नाही नाही, तिथं फक्त ऑफिस, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी, आम्हाला पुढं काय करायचं त्याच्याबद्दलचं तिथं सगळं नियोजनबद्दल सगळं होणार. कारण ते मोठ्या करत राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं रात्री, त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासून. आता येते केंद्र फेंद्र नाही, केंद्र फेंद्र नाही, ते आंतरवालीवर मी सोडलेलं ते काल सोडताना तुम्ही
ओके.
पण भविष्यात उपोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला.
ठरवा गावाचं. आता नको दादा उपोषण नको आता. आता उपोषण करून कवा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं, कोणाचं असलं तरी. दहा महिने गावांना संघर्ष केला आंतरवालीने माझ्या, देवासारखे लोक आहेत ते, एवढं प्रेम केलंय, दहा महिने संघर्ष केला आणि काय पाहिजे? किती दिवस करायला लावायचं त्यांना, किती दिवस त्यांनाच करायला लावायचं? त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल.
पाटील साहेब, थोडक्यात आता उपोषण नको यापुढे.
नको नको नाही दिले नाही तर त्याच्यात जायचं. मी म्हणलंच ना आता ते केव्हा तरी बंद करायचंच आहे. त्याच्यापेक्षा गोरगरिबाला देणारं बलिदान बरं ना. मुस्लिमाचा त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठ्यांचा आहे, दलितांचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, बारा बलुतेदारांचा आहे. मग ते प्रश्न सोडवायला असतात, ते गेल्याशिवाय काय पर्याय? मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे.
तो पाटील तुम्ही अनेकदा
आंदोलन कवर करावं दहा महिने केलं भाऊ, याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य झाला? दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य? दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असो ते दहा महिने चालू, उद्याच्या एकोणतीस तारखेला दहा महिने आंदोलन. याच्यापेक्षा गावाने किती भार सांभाळायचा, त्या गावाचे फरक कधीच उपकार नाही विसरू शकत कोणीच.
पाटील तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषणा एवढा हत्यार धारदार कोणताच नाही आणि आता तुम्ही उपोषणच नको म्हणता.
उपोषणापेक्षा सत्ता.
मला उठता येणार ना, मला उठता येणार, चालता येणार, मी आज मला तोंड धुवा सुद्धा तिकडे जात आहे. दोन चार दिवस पडून चाला ना, ठोकू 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 आबा आज सुचलाय बघ. हे हे बांधलं रात्री स आता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचे आणि हे सुजल्यामुळे काढलं, इकडे शिर सापडा म्हणून थांबलं. उपोषण करीन ना बाबा, वेळ आली तर पुन्हा मी मरायला तयार, फक्त तसा नका मला काही गेलं शब्द ते घरी कम गेले असं नाही. मी कुठं राहिला तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार. मी घरी असो, घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असो, मी समाज सोडून काम करत नाही. घरी राहिलं तरी मला त्याच्यासाठी लढायचे, आंतरवालीत राहिलं तरी त्याच्यासाठी लढायचे, साष्ट पिंपळगाव राहिलो तरी मला त्याच्यासाठी लढायचे, बांबेरी वडी काळात राहिलो तरी मला त्याच्यासाठी लढायचं. आणि मी आता ठरवलं मला एखाद्या डोंगरावरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचा, कुठं राहील तरी.
आम्हाला चढता आलं.
Okay, thank you thank you. चला, ओके ओके ओके.
डोंगरावर करताना आम्हाला चढता आलं पाहिजे.
आणि शक्यतो आता डोंगरच पॉईंट निवडणार पुढच्या आंदोलनाला मी उपोषण, म्हणजे कोणत्या
बंद. ते
कुणाला
गावाला.
सुद्धा वर्दळ नाही झाली पाहिजे.
आमच्या लोकांचा डोंगर हा तोच डोंगर असणार आहे.
तुमच्या अहो, का- काही जण करमणार नाही ना उपोषण तुम्ही केल्याशिवाय.
काढू द्या. हा, काढू द्या.
करणार आहे मी उपोषण सुद्धा समाजासाठी, जर यांनी नाही दिलं तर. पण डोंगरावर एखाद्या मोठ्या की तिथं आसपास सात आठ किलोमीटर गाव नाही पाहिजे, कोणी मला नाही पाहिजे ते आम्हाला त्रास झाला आणि जायला त्रास झाला, कीर्तनाचा त्रास झाला, कीर्तनाचा त्रास झाला, कशा त्रास झाला.
रेकॉर्ड धरतोय ना?
आपल्या समाजासाठी करायचंय ना, गावात बसून केलं तरी समाजाला द्यायचं, डोंगरावर बसून केलं तरी समाजाला. माझा समाज त्या डोंगरावर येईल.
आता उपोषण करण्याची वेळ आली तर थेट डोंगरावर करणार, त्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही.
पण गरीबाला शक्यतो आता आंदोलन करण्यापेक्षा, उपोषण करण्यापेक्षा सत्तेतच घालणार मग
आता डोंगर गावापासून जवळ असल्यामुळे
हम्म.
नसता उमेदवार देणार नाहीत, पण मराठी मग पाडणाऱ्याच्या भूमिकात राहणार. मराठा हा राज्यात निर्णायक मतदार म्हणून राहणार. मराठ्यांच्या मताशिवाय दोनशे अठ्ठ्याऐंशी एक बी निवडून येऊ शकतो.
हा, ठीक आहे. बंद बंद करायचा हो.
धन्यवाद.
बरं आहे ना थोडं
जास्त त्रास व्हायला लागला उपोषण सुटल्यामुळे. दुसऱ्या दिवशी कधीच कोरडं पडत नाही माझं.
डिहायड्रेशन हे लावून ठेवलं असेल.
दुसऱ्या दिवशी कोरडं आहे, कंबर कामातून गेलं.